या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी तयार राहायचे. चला.
तदनंतर हवेली नाव सांगून टाका. मावळ तालुक्यातील आदरणीय अण्णासाहेब भेगडे.
आज खरं पाहिलं तर आज या ठिकाणी दुःखित अंतःकरणाने आपण सर्वजण मन्याभाई, खरं पाहिलं तर आज या मन्याभाईला बैल म्हणायला सुद्धा खरं पाहिलं तर आज गैहरून जात आहे. आणि आज या ठिकाणी मगाशी जी आपण या ठिकाणी व्हिडिओ क्लिप पाहिली, खरं पाहिलं तर ती पाहत असताना अतिशय सर्वच बैलगाडा मालकांच्या अंगावरती शहारे उमटत होते. अशा पद्धतीचं या ठिकाणी आपलं जीवन आपल्या मालकाच्या स्वाधीन करून कसं व्यतीत केलं, अशा पद्धतीचं जीवन या मन्या बैलाने व्यतीत केलं. खरं पाहिलं तर वडगाव कांदळीचा घाट आणि त्या घाटातील फायनलच्या बारीचं या ठिकाणी दृश्य खरं पाहिलं तर त्या ठिकाणी ते लाईव्ह या ठिकाणी आम्ही पाहिलं होतं की त्या बैलाची बारी झाली आणि अख्खा घाट संपूर्ण उथळून गेला. खरं पाहिलं तर त्या बारीसारखं त्या दिवसाची बारी आयुष्यभर स्मरणात राहिली. कारण की खरं पाहिलं तर बैलगाडा हा संयम आणि नेतृत्व याच्यावरती चालतो. की मगाशी महाराजांनी सांगितलं, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की हे कुटुंब अतिशय संयमी आहे की अनेक घाटामध्ये खरं पाहिलं तर निशाण टाकायचं निशाणाला विसरला अशा पद्धत, तरी पण खरं पाहिलं तर या ठिकाणी राजू शेठ वसंतराव जवळेकर असतील आणि बाळासाहेब असतील, कारण का बाळासाहेब नेहमी घाटात असतात, कधीही त्यांनी पाठीमागं वळून पाहिलं नाही. आणि असं आपण सांगा की राजू शेठ बाळासाहेबांनी कधी घाटामध्ये कोणाची आर्याव केली, असं हे संयमी नेतृत्व खरंच असं तुम्हाला या ठिकाणी मन्याबैल गेल्यानं ही पोकळी भरून निघणार नाही. आणि पाठीमागं आपण आत्ता ज्या ग्रामस्थांनी या ठिकाणी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं की त्यांनी सांगितलं की वापगावच्या वेशीवरती या ठिकाणी मन्याचं या ठिकाणी फोटो लावून खरं पाहिलं तर मन्याबैलाचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या वेशीवरती मन्याची वेस लावली पाहिजे, अशा पद्धतीचं या ठिकाणी या मन्याबैलाचं कर्तृत्व आहे. असो या मन्याबैलाची दशक्रिया आणि या ठिकाणचं पब्लिक याची नोंद अवश्य इतिहास या ठिकाणी घेईल. असो मी संपूर्ण जुन्नर तालुक्यातील संपूर्ण बैलगाडा प्रेमी बैलगाडा मालकांच्या वतीनं, त्याचबरोबर या ठिकाणी मगाशी सांगितलं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या वतीने शोक संदेश प्राप्त झालेला आहे. त्यांच्या वतीनं या तालुक्याचे माजी आमच्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीनं, त्याचबरोबर कैलासवासी संतोष कैलासवासी ज्ञानेश्वर सखाराम चव्हाण बैलगाडा संघटना वडज यांच्या वतीनं, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित मल्हारी शेठ चव्हाण असतील, शिवाजीदादा शिंदे असतील, संपूर्ण जुन्नर तालुक्यातील बैलगाडा प्रेमी सर्वांच्या वतीनं या मान्या बैलाला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. हरिओम शांती.
यानंतर शिरूर तालुक्यातून गाडा मालक बनशे.